ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अलमट्टी धरण उंचीला विरोध, रविवारी शिरोळ तालुका बंद, चक्काजाम करण्याचा निर्णय. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नका, उंची वाढवण्यास आमचा विरोध आहे असा ठराव करत रविवारी शिरोळ तालुका बंद करण्याचा निर्णय घेत उदगाव पुलावर रास्ता रोको करण्याचा निर्धार वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आणि संघटनांनी गुरुवारी घेतला आहे.
दत्ताजीराव कदम अण्णा सभागृह दत्त साखर कारखाना शिरोळ येथे पूरग्रस्त नागरिकांच्या नेत्यांची बैठक आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या पुढाकारानं पार पडली.
जर वाढवली तर आपला शिरोळ तालुका खरं तर कायमस्वरूपी दुष्काळमुक्त होईल अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हणून आपल्या तालुक्यातल्या लोकांनी एकत्र येऊन अत्यंत जिद्दीनं आणि चिकाटीनं हे जे अलमट्टी धरणाची उंची वाढवणार आहे ती रहित करण्याच्या दिशेनं प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यासाठी 18 तारखेला आपण हकली धरणाच्या तिथं सर्व जास्तीत जास्त संख्येनं आणि मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहून आपला विरोध दर्शवण्यासाठी आणि त्याचं नियोजन या ठिकाणी करण्यासाठी आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे.
या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सावकार गटाचे नेते अनिल तथा सावकार मादनाईक, स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी गटाचे नेते माजी आमदार उल्हास पाटील, पंचगंगा साखर कारखान्याच्या माजी अध्यक्षा सौ रजनीताई विश्वनाथ मगदुम, पूरग्रस्त संघर्ष समिती व पूरग्रस्तांचे नेते सुनील इनामदार, आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी निकराची आणि टोकाचा संघर्ष करण्याची भूमिका मांडली. अलमट्टी धरणाची उंची वाढू द्यायची नाही यासाठी घराघरातून नागरिकांनी रस्त्यावर यावं असं आवाहन केलं. यावेळी दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव आप्पासाहेब पाटील, शिवसेना ठाकरे पक्षाचे राज्य संघटक चंगेज खान पठाण, या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष वैभव उगळे, बाजार समितीचे संचालक विजयसिंह माने देशमुख, दादा धनाजी पाटील नर्देकर, दत्तचे संचालक दरगू गावडे, शेखर पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष महेश देवताळे, आंदोलन अंकुशचे नेते श्रीमंत राकेश जगदाळे सरकार, महेश परीट, अनिल दानोळे, महेश शिंदे, गजानन संकपाळ, दिगंबर सकट, राजर्षी शाहू आघाडीचे नेते विश्वास बालीघाटे, शैलेश आडके उपस्थित होते. निवेदन स्वीकारण्यासाठी रविवारी जिल्हा अधिकाऱ्यांनाच यावं लागेल असा आग्रह लढाऊ नेते सर्जेराव पवार यांनी धरला. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
सगळे यात राजकारण कुणाच्या जातीसाठी, कुणाच्या पक्षासाठी हा नाही, हा सर्वसामान्य सगळे जनतेसाठी जे परिस्थिती शिरोळ असेल, हातकणंगलेचा निम्मा भाग तर बऱ्यापैकी, मग ते आवाडे साहेबांना देखील सांगणं गरजेचं आहे, त्यांचा देखील भाग येतो थोडा. मग धैर्यशील माने साहेब खासदार असतील, आपल्या तालुक्यातले दोघं आमदार आहेत. आता मी विचारलो अशोकराव माने साहेबांना, की त्यांनी कुठं कार्यक्रमाला गेले म्हणून आले नाही, कारण त्यांनी देखील उपस्थिती लावतो म्हणून सांगितलं. यड्रावकर साहेब देखील मुंबईला असल्यामुळे त्यांनी येऊ शकले नाही, उद्या मिटिंग ठेवा म्हणून अमरभाईंना सांगितले. पण मी मग सांगितलं की असं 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 बैठक झालेली आहे आणि आता पत्रकार परिषद घेऊन झालेला आहे, त्यासाठी बैठक उद्या होईल, तुम्ही आल्यानंतर तो नियोजन करा असं त्यांना देखील सांगितलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं, मी एवढं स्वाभिमानी शेतकरी संघटना सावकर प्रेमी म्हणणार मी, ह्यासाठी पूर्ण ताकदीनं काय करायला लागेल, प्रत्येक मी सांगतो गावागावातले नुसता गप बसून चालणार नाही. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक 10-10 कार्यकर्त्यांनी प्रत्येकांना 10-10 फोन करणं गरजेचं आहे. असं करून माणसं सदासद येत नाहीत, कारण आंदोलनाला बघितलेलं आहे. आणि हा पहिला टप्पा म्हणून धनाजी इथं आपण शिरोळमध्ये करूया टोल नाक्यावर, आणि तिथनं नंतर हायवे बंद करणार देखील घाबरायचं नाही. हायवेला जाऊन एक एक अनेक एक केसेस करू द्यायला आमच्या अंगावर हायवे ह्याला शिरोलीला आपण हे जर नाही लक्ष घातलं त्यांनी तर शिरोलीला आपण दिवसभर बंद करायचं, काय व्हायचं ते होऊ दे, आपण अनेक एक केसेस अंगावर आले तर चालेल, पण हा टॉर्चची लढाई करूया एवढंच. या.
इथपर्यंत आलोय. उद्याच्या काळात काय परिस्थिती होणार आहे त्याचं भयावह वास्तव आतापर्यंतच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वक्त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून धनाजी चुरमुंगे असतील, गणपतराव दादा असतील, अमरसिंह पाटील असतील, त्या सर्वांनी ज्या ज्या सूचना सांगितल्या त्या सगळ्या सूचनांचं पालन करून उद्याचा 18 तारखेचा जो चक्काजाम आंदोलनाचा निर्णय आहे हा तडीस नेण्यासाठी खऱ्या अर्थानं ताकदीनं येणं गरजेचं आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या लोकांनी जी सूचना सांगितली त्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दोस्तांनो इथे मी आलेलो. पहिल्यांदा उद्याच्या 18 तारखेला जात असताना संपूर्ण तालुका दुपारपर्यंत बंद ठेवून सगळ्यांनी घराघरात त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची पहिली सूचना या ठिकाणी आलेली आहे. धनाजी चुरमुंगेंनी सांगितलं आपल्याकडे जे यंत्रणा आहे, मग बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, ट्रॅक्टर असेल, आपली फोर व्हीलर असेल, त्या सगळ्याच्या माध्यमातून ताकदीनं त्या ठिकाणी यावं. आपण 2005 पासून आतापर्यंत जवळजवळ 5 पूर बघितले. पाणी चढताना फुटाफुटानं चढतंय आणि उतरताना इंचा इंचानं उतरतंय. उद्याच्या चक्काजाम आंदोलनाला सुद्धा ताकदीनं एवढ्या येऊया की ताकद जशी पाण्याची वाढती आणि उतरताना जसं सावकाश जात आहे तसं त्या ठिकाणी येत असताना ताकदीने यावं आणि मेळावा संपल्यानंतर सावकाश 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 जातील, ती पोच पावती खऱ्या अर्थानं मुंबईला मंत्रालया दिशेनं जाईल. मी सगळ्याच पक्षांचा आदर करतो, सगळ्या प्रमुख पक्षाच्या नेतेमंडळींचा आदर करतो. दोस्तांनो, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षी बंधाच्या पलीकडे जाऊन जसं पाणी आपल्या घरामध्ये शेतामध्ये येत आहे तसंच आपण त्या मेळाव्याला यायला लागणार आहे. दर्गोदादा कुठे गेले? अमर पाटील आणि दर्गोदादा, तुम्ही दोघं जण जरा शिरोळमधल्या सगळ्या उंच घरात राहताय, उंच जागेवर तुमची घर आहे. मी मगाशी अमर पाटलांना सांगत होतो, नाही, तो धोका सांगणार केला. मी त्यांना मगाशी सांगत होतो, आलमट्टीची उंची धरणाची 519 वर 24ला जाणार नाही आहे. ते ऑलरेडी बांधून टाकलेलंच आहे. फक्त ते लवादाची वाट बघायला लागले. पाणी अडवायला संधी कधीपासून मिळते, कुठला आयोग, कुठली समिती आम्हाला माहित नाही. मगाशी सावकारांनी सांगितलं त्या पद्धतीनं आमच्या तालुक्यामध्ये महापुरानं नुकसान होताच कामा नये यासाठीच आपल्याला आता अंतिम लढा चालू द्यायचा आहे. कैलासवासी दिनकरराव यादवांनी.
माझं एक आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की आता संजय रामांनी सांगितलं तसं प्रत्येक गोष्टीवर ही लोकच उत्तर आहे आणि आमचं या महापुरामुळे नुकसान होतंय आणि हे नुकसान इथून पुढच्या काळामध्ये व्हायला नसायला पाहिजे, अशा पद्धतीची तजवीज राज्य सरकारनं करावी हे सांगण्यासाठीच हे आंदोलन आहे. लक्षात.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025.